नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक बावीस September दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, तीन चार दिवसापासून आपले व्हिडिओ येत नव्हते कांद्यांचे, पण आता कंटिन्युअसली व्हिडिओ येत जातील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आजच्या सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर एक नंबरच्या शेडमध्ये एकच लाईन लागलेली आहे पिकअपची. दोन नंबरचं शेड फुल झालेलं आहे ट्रॅक्टरने व ग्राउंडवरती जवळपास तीन ते साडेतीन लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेले आहे. म्हणजे एकूण आवक चारशे ते सव्वा चारशे मध्ये झालेली आहे. आजचे बाजारभाव कसे ते थोड्याच वेळात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला चला मित्रांनो, आजचे live कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची पहिली लाईन आहे, एकच लाईन आहे आज पिकअपची. किती गेले होय?
आठशे दोन.
आठशे दोन. बर, कुठला आहे माल?
हो सर.
हो जर आठशे दोन रुपये गेलेले आहे. कोणतं बियाणं याचं? येलोराचं बियाणं आहे. आठशे दोन आहे, सुपर क्वालिटी. आठशे दोन रुपये गेलेले. बघू पुढं आपण. आठशे दोन रुपये. काय भाव गेले काका हे?
एक हजार
एक हजार पस्तीस का? कुठला आहे माल आपला?
नांदूर.
नांदूर मधमेश्वर. एक हजार पस्तीस गेलेले. कोणतं बियाणं आहे होते?
घरगुती आहे.
घरगुती. बर, किती माल राहिला शिल्लक आता?
माल आहे भरपूर, पण आता त्याचा विचार न करता नवीनची सुरुवात करा.
नवीनची सुरुवात. लालची उन्हाळ.
नाही नाही उन्हाळा रोपं पाडायची पंधरा.
हा बरोबर, उन्हाळ. एक हजार पस्तीस गेलेले आहे. म्हणजे मागच्या वर्षीचा माल शिल्लक असून उपयोग नाही झाला, बाजार भावच नाही.
चालेल, तर जे आहे ते सर्वांसाठी, एका- एक- एकासाठी नाही आहे.
बरोबर आहे. एक हजार पस्तीस गेलेले. बघू पुढं आपण. किती गेले होय?
सातशे पंच्याऐंशी.
किती?
सातशे पंच्याऐंशी.
सातशे पंच्याऐंशी. बर, seven hundred eighty five rupees. कुठला माल? शिरसाने का? किती माल राहिला घरी?
फॅन लावला का नाही? पाच गाड्या.
पाच गाड्या आहे का अजून? बर, सातशे पंच्याऐंशी रुपये. सुपर क्वालिटी, प्रीमियम क्वालिटी एकदम. साईज, कलर, डबल पत्तीमध्ये कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेले काका हे?
चौदा.
चौदाशे.
चौदा खाली.
चौदाशे ना? बरं, कोणतं बियाणं हे?
हे घरगुती बियाणे.
घरगुती प्रसादचं घरी तयार केलेलं आहे तुम्ही.
घरगुती. हा, हो, घरी
बरं, कुठले आपण?
मखमलाबाद.
मखमालाबाद. किती माल राहिला आता?
अजून चार गाड्या.
चार गाड्या आहे का?
हो, तेराशे क्विंटल होता.
टोटल तेराशे क्विंटल होता.
हा, पाच एकर.
पाच एकर. बर, चौदाशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. चौदाशे रुपये गेलेले. घरगुती बियाण्याचा आहे, प्रसादच्या बियाण्यापासून तयार केलेले आहे घरी. चौदाशे रुपये, सुपर एकदम. किती गेले होय? अकराशे. बर, अकराशे रुपये.
होय, द्या.
ते किती गेले?
एक हजार एकावन्न.
एक हजार एकावन्न. कुठले आपण?
हा, खालवी.
कुठले? खालवी. बर, एक हजार एकावन्न. कोणतं बियाणं याचं?
हे आंबरचं.
आंबार. लाल लावते का नाही?
हा, नाही, लाल नाही लावत.
लाल कांदा नाही का?
नाही.
बर, किती गेले? किती गेले?
अकरा नव्वद.
अकरा नव्वद. कुठले आपण?
धारणा सांगली.
दारणा सांगवी. अकराशे नव्वद रुपये. कोणतं बियाणं याचं?
हा, पंचगंगा.
कोणतं बियाणं? पंचगंगा. बरं, किती माल राहिला घरी?
आठ नऊ ट्रॅक्टर आहे अजून.
आठ नऊ ट्रॅक्टर आहे का अजून? अकराशे नव्वद रुपये. काय गेली गोल्टी?
सहाशे नव्वद. बरं, सहाशे नव्वद रुपये. फॉलोअर्स आहे आपले मानोरीचे. सहाशे नव्वद रुपये गेलेले त्यांचे. गोल्टी ते नऊशे बावन्न. कुठले आहे आपण?
पस्तीसशे.
पचकेश्वर. नऊशे बावन्न गेलेले फक्त. सुपर क्वालिटी, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. कोणतं बियाणं होतं याचं?
पुन्हा पुरतं.
पुन्हा फुरसुंगी का? किती माल आहे घरी अजून?
दोन
दोन पिकअप आहे अजून. बाप, नऊशे न किती म्हटले? नऊशे किती?
नऊशे बावन्न.
नऊशे बावन्न. बरं, नऊशे बावन्न गेलेले फक्त. काय परवडणार नाही एवढ्या भावात. नऊशे बावन्न. दादा किती गेले?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. कुठले हो?
गाववाडी.
दावचवाड. काय भाव गेले? एक हजार बावन्न. सुपर क्वालिटी एक हजार बावन्न गेलेले आपले. तेराशे एक्कावन्न. तेराशे एक्कावन्न. Super quality one thousand three hundred fifty one rupees. मित्रांनो, इथं बघू शकता शेतकऱ्यांनी मुळं आणि देठ तसंच ठेवलेलं आहे. टिकवण क्षमता नक्कीच वाढते. आपण वेळोवेळी सांगत राहतो शेतकरी मित्रांना की अशा पद्धतीने कांदा कट करत चला, मुळं आणि देठ ठेवून टिकवण क्षमता नक्कीच वाढते. कोणतं बियाणं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा का? कुठले आपण?
तामसवाडी.
तामसवाडी. बरं, हे मुळं आणि देठ ठेवल्यावर काय फरक पडतो का टिकायला?
म्हणजे काय नाही, ताजे साठ वेळ.
ताजे साठविले. कधी काढले ते?
एप्रिलमध्ये.
एप्रिल मध्ये. बर, कोणतं बियाणं म्हटले?
पंचगंगा.
पंचगंगा ना? बर, किती माल आहे बाकी घरी? वीस एक ट्रॅक्टर चालतो कसा निघतोय?
चांगलं आहे.
चांगला आहे ना? बर, ओके. आपले किती गेले काका हे? नऊशे सव्वीस. साईज बघू शकता, पंचेचाळीस ते पंचावन्न एम एम साईज आहे. नऊशे सव्वीस रुपये. कुठले आपण?
देवपूर.
देवपूर का?
हां,
बर, नऊशे सव्वीस रुपये. बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोराचं आहे का? बर, नऊशे सव्वीस. लाल वगैरे लावता का नाही?
हा, नाही नाही.
लाल कांदा नाही का? नऊशे सव्वीस रुपये. किती गेले माऊली? सुपर क्वालिटी बाराशे चौदा का?
बाराशे चौदा.
कुठला आहे कांदा आपला?
सरले ते का सरले ते का कळवण.
सरले ते कर कळवण. बर, बाराशे किती म्हटले?
चौदा.
चौदा. अं, कोणता बियाणं याचं?
हे घरगुती बियाणं.
घरगुती का? किती माल आहे अजून घरी?
आणखी दोन तीन पिकअप पाहिजे.
दोन तीन पिकअप. बर,
काय वाढेल का नाही भाव?
काय अजून तर काय आहे तसे चिन्ह दिसते नाही. <laughs> हा ना, क्वालि क्वालिटी मस्त आहे, मालाची क्वालिटी चांगली.
क्वालिटी पण माल आहे, काही कायच नाही ना. मग म्हणजे ना जवळजवळ आज माल सतराशे अठराशे नाही विकला आम्ही.
बरोबर आहे ना, ठेवून उपयोग नाही झाला, ठेवून नुकसान झालं.
नाही नाही, उपयोग नाही ना, लॉस मध्ये गेलो.
बरोबर आहे. या वर्षी बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणजे अपेक्षा भंग झाला. <laughs>
अपेक्षा म्हणजे क्वालिटी मालाला आहे, पण मग बाजार नाही.
मालाला क्वालिटी आहे, बरोबर आहे ना, टिकलेला आहे माल एवढा. मग आता लगेच नवीनची लागवड चालू करायची का?
आणखी रोप नाही टाकले, टाकायचे टाकायचे करताय.
रोप नाही टाकले का? बर, ओके. किती गेले काका हे?
एक हजार चार.
चार.
कुठले आपण?
देवपाडा
पाडा करंजळी. एक हजार चार, one thousand four hundred rupees, one thousand four rupees sorry. कोणतं बियाणं याचं?
हे पंचशेंच आहे.
प्रशांतचं का?
हा.
बर. किती गेले हो? किती गेले?
बाबाला आणतो उद्या परवा.
बाबाला घेऊन या ना. किती? साडेसातशे का? बर, साडेसातशे रुपये. किती गेले माऊली? का हो? अकराशे. कुठला आहे मला आपला? नांदूर मधमेश्वर का? बरं, अकराशे रुपया. हे किती गेले हो?
अकरा चौदा.
अकराशे चौदा. कुठला आहे कांदा? कुठला आहे माल?
नांदूर
नांदूर मधमेश्वर. कोणतं बियाणं याचं?
बॉम्बे एक्सपोर्ट.
बॉम्बे एक्सपोर्ट. बर, नवीनच अं, बियाणं आहे.
नवीनच नाही.
कसे वाटले रिझल्ट?
चांगले पण भाव नाही.
<laughs> भाऊ नाही. माल पिकवला शेतकऱ्यांनी पण बाजारावर नाही भेटला या वर्षी. बरोबर आहे. दादा हे नऊशे बावन्न.
नऊशे बावन्न.
कुठले आपण? कुठले आपण?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर का? बर. किती माल राहिला घरी?
अजून आहेत पाच सहा गाड्या.
पाच सहा गाड्या. बर. अकराशे एक्कावन्न गेले. सुपर क्वालिटी एकदम.
चौदाशे बावन्न जायले मागच्या हप्त्यात.
कधी? मागच्या हप्त्यात का? बरोबर बरोबर.
चौदाशे बावन्न.
एवढ्या एक दीड हप्त्यापासून लय घसरण झाली, लय वाईट परिस्थिती झाली.
अवघड झालं. काय परवडेल याच्यात सांगा ना.
काहीच नाही ना. सातशे ना आठशे.
आठशे नऊशे कुठं कांदे परवडेल? साठ वेळ कांदे चालू चालू ठीक होत.
<laughs> बरोबर, ठीक होता. म्हणजे ते नाही परवडती, पण मग समजू शकतो थोडस.
नाही नाही, आता वावरातून काढले लगेच आणले मग मान्य आहे.
हा,
पण तिची घटना एवढी झाली तर
बरोबर आहे. वजनात घट होती, सडगाण होती. बरं, शेतकऱ्याला सतरा वेळा उचल आपट करावं लागते त्याचे.
मग
<laughs> अवघड आहे खूप खूप.
अवघड आहे कांदे.
मग आता नवीनची सुरुवात करायची का लगेच?
नवीन अजून लावायचे, रोपं टाकायचे.
रोपं टाकायचे. लाल लावते का नाही?
नाही, आमच्याकडे लाल नाही.
बर, नाही का? किती गेले?
नऊशे पाच.
नऊशे पंच्याहत्तर का? कुठले बाबा आपण? कुठले? कुठ?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. नऊशे पंच्याहत्तर. कोणतं बियाणं होतं याचं?
अक्षय.
अक्षय. बर. किती माल राहिला आता घरी?
दहा बारा टाक.
दहा बारा ट्रॅक्टर. चाळीतून कसा निघतो?
चाळीतून निघत आता खराब निघणार.
थोडाफार खराब निघतो. ओके. <laughs> पोटापुरते गेले. एक हजार पस्तीस. कुठली?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. गोल्टी किती गेली?
आठशे.
आठशे एक. सुपर गोल्टी, गोल्टाचे गोल्टीच्या वरची साईज आहे. आठशे एक रुपये. सुपर आहे एकदम. कुठले आपण?
माळेवाडा.
माळीवाडा. बर. आठशे एक रुपये. किती गेले होय? किती गेले?
एक हजार बावीस.
एक हजार बावीस. सुपर क्वालिटी एक हजार बावीस गेलेले फक्त. साईज कलर चांगला. एक हजार बावीस. किती गेले काका हे?
नऊशे.
नऊशे रुपये. कुठले हो?
हा, नांदुर्डी का? बरं, नऊशे रुपये. किती राहिले आता माल? संपत आला, संपला. आपले किती गेले?
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एक्कावन्न. कोणतं बियाणं होतं याचं? घरगुती का? कुठले?
वडारी बोल.
वाडारी बोई. लाल कांदा नाही लावेल.
लाल अजून नाही लावली.
रोप टाकेले कोणतं?
हे घरगुती ना.
घरगुतीच होतं का? बरं, एक हजार एक्कावन्न गेले नाही. ओके. किती गेले हो हे? किती गेले? नऊशे रुपये. बापरे, नऊशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. नऊशे रुपये. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. नऊशे रुपये गेलेले फक्त. किती गेले हो?
एक हजार पक्के.
एक हजार पक्के.
पक्के एक हजार.
<laughs> बर, खडक माळेगाव.
हा.
एक हजार रुपये. किती राहिला आता?
आता आहे अजून दहा हजार तीस एक क्विंटल आहे.
तीस एक क्विंटल. लाल लावते का नाही?
मग लाल लावितो ना.
उळं टाकलं का?
मुळे हा टाकेल लालचं.
कोणतं?
ते याचं प्रसादचं टाकेल.
प्रसादचं टाकेल का? बर. ओके, एक हजार पक्के गेलेले. माल सुपर आहे ना, बाजार भाव नाही, काय करणार आता?
बाजार भाव डाऊन झाले आता.
हम्म काही नाही आहे ते आता विकून मोकळे व्हायचं.
कांद्याचं नाही काही खरं राहिलं. बस.
किती गेले हो? नऊशे रुपये. बर, nine hundred rupees, nine hundred per quintal, नऊशे रुपये प्रति क्विंटल.